ह्या तळ्यामध्ये मगरी सुद्धा आहेत वाटतं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी भेट द्यायला आलो जे खरंच निसर्गरम्य आहे. बघा, तर ही मोठी पाण्याची टाकी बनते इथं. तर आपण मध्ये आल्यानंतर इकडे बघू शकता आपण, आता इकडे भेळ चालू आहे करणं. हे सगळे इथले वारकरी संप्रदाय शिकण्यासाठी हे मुलं आलेले आहेत. आणि हे तुम्ही इथले प्रमुख कोण आहेत? तुम्हीच आहेत ना इथले?
हो.
तुमचं काय नाव?
रामेश्वर महाराज.
रामेश्वर महाराज हे ह्यांच्या देखरेखीखाली हे सगळं काम चालतंय. आता आपण पुढं जाऊ, बघू नेमकं काय होतंय ते. तोपर्यंत अगोदर ही भेळ बघून घ्या. आ बा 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 बा. भारी बनली भेळ तर. थोडी आम्हाला द्या खायला.
हो, चालेल.
हा.
हो, थोडी कोण भरपूर.
Okay okay. बघा, हे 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 जे आहे का, हे जे ह्यांचं म्हणणं, हे लय आवडतं माणसाला. ज्यावेळेस तुम्ही अशा माणसांना भेटता जे म्हणजे एकदम स्वतःला झोकून देतात वारकरी संप्रदायामध्ये, आणि त्यावेळेस त्यांना बाकीचं काही नाही नसतं घेणार. आम्ही जर त्यांना थोडं मागितलं, म्हणजे वाटीवर मागितलं तर हंडाभर देण्याची जी वृत्ती, ती फक्त इथंच आपल्याला बघायला भेटते, दुसरीकडे कुठं नाही. तर आपण आता पुढं बघू नेमकं काय काय आहे इथं ती. चला, आपण चाललो तिकडं तलावाकडं. बघा, हे डोंगरामध्ये पाणी. अशा कुट्या केलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी 10-10 फुटावर, 15. बघा कसं आहे, प्रत्येक ह्या कुटियावर नाव आहे. ही आहे व्यास कुटिया. हे तळ बघा कसलं आहे. इकडे येऊन राहण्यासारखंच आहे बाबा. ह्या तळ्यामध्ये मगरी सुद्धा आहेत वाटतं.
बडे बडे मगरमच्छ.
इथं पोहायला लागलो होतो, वाचलो आम्ही. बघा, त्या मगरी दिसतात का तुम्हाला? ह्या मगरी. तर बघू आता आपण त्या ज्या तळ्यामध्ये ज्या मगरी, त्या मगरी सोबत आपण आज पाहणार आहे. बघू काय होतंय ते, कारण मी लय डेंजर आहे, मी काय साधा माणूस नाही. चला तळ्यावर डायरेक्ट. बघ इथंच नको पुढे जाऊ. लय मोठ्या मोठ्या मगरीत ना ते. कॅमेरा दिसतं का बघू दे अगोदर. मित्रांनो, तुम्हाला दिसत असत्यालच का नसत्याल दिसत मला माहीत नाही, पण मी आणखीन झूम करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. लयच मोठ्या मोठ्या मगरी इथं. आणि त्या मगरीची शिकार, मगरीला मगर आता त्या बायला शिकार करते काही किंवा वाटतं मला, वाटतं बहुतेक. बघ का माय माय पडलो होतो. माय, वाचलोय. हे बघा, हे तळ. त्या मगरी नसून त्या म्हशी आहेत, सॉरी.
तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असंच निसर्गरम्य ठिकाण तुम्हालाही बघायला आवडतंय का हेही कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट कुठला व्हिडिओ बनवायचा आहे हे बी सांगा. हे बघू शकता कसलं भयानक आहे. ये चलो तर बाय बाय.